नमस्कार मित्रो हो, बांधकाम कामगारांना शासनातर्फे परदेशामध्ये नोकरी करण्याची सुवर्ण संधी आलेली आहे. यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. 2 लाख रुपयापर्यंत पगार आपल्याला या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रो, यामध्ये कोणकोणते बांधकाम कामगार अर्ज करू शकतात, अर्ज करण्यासाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत, अर्ज नेमका कुठे करावा लागणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती मित्रो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात बांधकाम कामगारांना परदेशात शासनातर्फे नोकरी करण्यासाठी अर्ज नेमका कुठे करावा, पात्रता नेमकी काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत, याविषयीची सविस्तर अशी माहिती. तर मित्रो, कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी स्वतः या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर सविस्तर माहिती समजण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रो, इस्रायलमध्ये रोजगाराच्या संधीसाठी कुशल बांधकाम कामगारांकडून अर्ज मागवण्याची कार्यवाही कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाकडून सुरू झाली आहे. इस्रायलमधील बांधकाम क्षेत्रात सुरक्षित वातावरणात आणि चांगल्या वातावरणात काम मिळावे यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल, अशी माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली. मंत्री श्री लोढा म्हणाले की केंद्र सरकारच्या नॅशनल स्किल डेव्हलपमेंट इंटरनॅशनल आणि राज्य शासनाच्या सहकार्याने बांधकाम कामगारांसाठी इस्रायलमध्ये काम करण्याची संधी मिळत आहे. शासनाकडून सर्वतोपरी या बांधकाम कामगारांना मार्गदर्शन केले जाणार आहे. जिल्हा स्तरावर जिल्हा कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र इथे इच्छुकांनी संपर्क साधावा. तर मित्रो, आपल्याला जर यासाठी अर्ज करायचा असेल तर आपल्याला जिल्हा कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी संपर्क करायचा आहे. मित्रो, या संदर्भात मोबाईल नंबर देखील दिलेला आहे. तो मोबाईल नंबर देखील आपण शेवटीला व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रो, आता कोणकोणत्या बांधकाम कामगारांना इस्रायलमध्ये नोकरीची संधी आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यांना किती पगार मिळणार आहे हे देखील दिलेलं आहे. तर frame worker, shuttering carpenter, bar bending mason, ceramic tiling mason, plastering mason इत्यादी विविध ट्रेडसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. निवडलेल्या व्यक्तींना इस्रायलमधील इमारत बांधकाम क्षेत्रात सुरक्षित वातावरणात आणि चांगल्या वातावरणात काम मिळावे यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. या नोकरीमुळे प्रत्येक कामगाराला 1,40,000 रुपयांपासून 2 लाखापर्यंत दरमहा वेतन मिळेल. दरमहा 16,000 रुपये अतिरिक्त ठेव निधी ठेवावा लागेल. या पदासाठी 25 ते 45 वर्ष वयोगटातील अर्जदार नोकरीसाठी अर्ज करू शकतात. उमेदवाराने किमान 10वी उत्तीर्ण केलेली असावी. कामगाराला किमान 1 वर्ष ते कमाल 5 वर्षाच्या नोकरीसाठी अनिवार्य करारावर स्वाक्षरी करावी लागेल. तसेच त्यांना कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव असावा. त्याचप्रमाणे इस्रायलमधील पूर्वीचा रोजगाराचा इतिहास नसावा.
अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने यापूर्वी इस्रायलमध्ये काम केलेले नसावे. तर मित्रो, या ठिकाणी आपल्याला नोकरीसाठी अर्ज करायचा असेल तर अटी शर्ती नेमक्या काय आहेत, पात्रता काय आहे हे लक्षात आलेलं असेल. तर मित्रो, आता अधिक माहितीसाठी आपण rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावरती भेट देऊ शकता किंवा या ठिकाणी एक मोबाईल नंबर दिलेला आहे पहा, त्या मोबाईल नंबरवरती देखील आपण संपर्क साधू शकता. तर मोबाईल नंबर कोणता आहे आपण नोट डाऊन करू शकता, लिहून घेऊ शकता. मोबाईल नंबर आहे 8291662920. परत एकदा सांगतोय पहा, 8291662920. या संदर्भात मित्रो आपण या संकेतस्थळावरती किंवा दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून आपण कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाकडून आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. मित्रो, अशा प्रकारे बांधकाम कामगारांना परदेशामध्ये म्हणजेच इस्रायलमध्ये नोकरी करण्याची ही सुवर्ण संधी आहे. यासाठी 2 लाख रुपयापर्यंत पगार आपल्याला दिला जाणार आहे. लवकरात लवकर आपण यासाठी अर्ज करा. अर्ज नेमका कुठे करायचा आहे, पात्रता काय आहे, अटी शर्ती काय आहेत, या संदर्भात संपर्क देखील आपण कुठे करायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.